नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता ह्या कुंड्यांमधले झाडं जे तुम्ही बघताय ना, हे एक पण रोप मी विकत आणलेलं नाही आहे. हे सगळे रोपं मी कटिंगपासून तयार केले आणि मग मोठ्या कुंड्यांमध्ये लावले. आधी अशा छोट्या ग्लासमध्ये लावले होते. तर आजचा आपला व्हिडिओ ह्याच विषयावर आहे की कटिंग कसे लावायचे आणि कुठल्या झाडांचे कटिंग येतात, कटिंगसाठी कोणता मीडिया घ्यायचा, म्हणजे माती कशी वापरायची, हा सगळा सविस्तर व्हिडिओ आपला होणार आहे, खूप माहितीपूर्ण. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण करा. तर सगळ्यात पहिला मुद्दा हा आहे की कटिंग कधी लावायचे. आता वर्षातनं दोनदा आपल्याला कटिंग लावता येतात. एक पावसाळ्यामध्ये म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपण लावू शकतो, किंवा मग एक तर वसंत ऋतू, म्हणजे आपल्याकडं भारतामध्ये आपला वसंत ऋतू असतो फेब्रुवारी मार्च. तर त्यावेळेसचं काय असतं, वातावरण खूप अनुकूल असतं आपल्याकडं. त्यावेळेस साधारण पंचवीस ते तीस बत्तीस डिग्रीपर्यंत असं टेम्परेचर असतं आणि हे टेम्परेचर अगदी आयडियल आहे आपल्याला, म्हणजे नवीन झाडं तयार करण्यासाठी कटिंगपासून, म्हणून त्यावेळेस आपण कटिंग लावायची. पावसाळ्यामध्ये तर काय असतं, कुठलंही कटिंग तुम्ही लावा, अगदी सहज रुजू शकतं. म्हणून आता आता आज आपण हा कटिंगचा व्हिडिओ करून घेऊ. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, काही कटिंग काढून घ्यायची आहेत आपल्याला. आपण सुरुवात करू आता कटिंगपासून. तर हे जास्वंदीचं झाड आहे. माझ्या अनुभवाप्रमाणे जास्वंदीचं आहे ना, जे टोकाचं कटिंग असतं ना, शेंडा, ते खूप छान रुजतं. तर आपण आता हे जास्वंदाचं कटिंग काढून घेऊ. खूप बारीक काडी नाही घ्यायची, अशी थोडीशी मॅच्युअर काडी पाहिजे म्हणजे ती, पण शेंड्याचं कटिंग खूप पटकन लागतं. त्याच्यानंतर मी स्नेक प्लांट काढलं. त्याच्यानंतर हे जेड प्लांट आहे, हे पण खूप छान वाढतं. त्याच्यानंतर ही सदाफुली, हे वडाचं झाड आहे. बोन्साय वगैरे काढण्यासाठी ना तुम्ही जर वडाचं कटिंग जर लावलं ना तर त्याचं खूप छान बोन्साय तयार होतं आणि लवकर तयार होतं. मुख्य म्हणजे थोडंसं आयतं रोप मिळतं ना आपल्याला, खोड म्हणजे जाड, त्याच्यासाठी तुम्ही वडाचं पण कटिंग नक्की लावून बघा. आणि आता जेव्हा आपण कटिंग काढतो ना झाडाचं, तर त्याला ती नोड एरियाच्या खालची खूप बाजू नाही ठेवायची. अगदी नोड एरिया नो जो नोड एरिया म्हणजे जिथून पानं निघतात ना, तर त्याच्या अगदी वरनं कटिंग घ्यायचं आपल्याला. म्हणजे हा जो वरचा एक्स्ट्रा भाग असतो ना, तो जर सुकला ना त्याला कधी कधी फंगस लागू शकतं आणि मग आपलं रोप खराब होऊ शकतं, किंवा डायबॅक म्हणतात तो एक आजार असतो, ते पण येऊ शकतं. तर आता कटिंग बघा, पाण्यात पण लावू शकतो आपण आणि मातीमध्ये पण लावू शकतो. आता मनी प्लांट वगैरे आपल्याला सवय असते नेहमी आपण पाण्यामध्ये वगैरे काड्या ठेवतो. आपण असे बरेच झाडं आहे की जे पाण्यामध्ये पण येतात, त्याचा पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, तो तुम्ही नक्की बघा.
पण आज आपण काय करणार आहे, मातीमध्ये झाडं कसे लावायचे, रोपं कसे तयार करायचे ते बघणार आहोत. त्याच्यासाठी माती कशी घ्यायची किंवा कंटेनर कसं घ्यायचं, तर नेहमी छोटं क कंटेनर घ्यायचं. म्हणजे पॉट आहे ना असं छोटा, तर हे पाणी प्यायचे ग्लास आहे बघा, आपण फंक्शनसाठी वगैरे आपण आणतो आणि अगदी स्वस्त असतात ते. तर असं एखादं पॅकेट आणून ठेवायचं. त्याला मी थोडेसे छिद्र केलेले आहेत आणि लावण्यासाठी मी इथे वाळू आणि कोकोपीट घेणार आहे. तुमच्याकडे जर कोकोपीट नसेल तर वाळू आणि माती पण घेऊ शकता तुम तुम्ही, पण वाळू नक्की घ्या तुम्ही. मातीबरोबर तरी मिक्स करा किंवा कोकोपीटबरोबर, आणि त्याच्यामध्ये फंगीसाईड पावडर टाका किंवा फंगीसाईड पावडर जर तुमच्याकडे नसेल ना तर हळद वापरा, पण फंगीसाईड पावडर जास्त इफेक्टिव्ह असते, त्याच्यामुळे फंगीसाईड पावडर वापरा. आता आपण मी त्या छिद्रांवर थोडंसं पुठ्ठ्याचा तुकडा टाकला आहे आणि सगळ्या याच्यात माती भरून घेऊ. आता कटिंग कसं लावायचं हे खूप महत्त्वाचं आहे. तर कटिंग लावण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, ते खालचे सगळे पानं असतात ना, दोन ते तीन ज्या गाठी असतात ना, नोड एरिया म्हणतो आपण त्याला, ती ते मोकळे करायचे आपल्याला, तेवढा भाग आपला मातीमध्ये गेला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ते सगळे पानं काढून टाकायचे. कारण आपण जर त्याला पानं ठेवले आणि तसंच कटिंग लावलं ना तर ते पण पानं सडतात मातीमध्ये आणि मग कधी कधी आपलं कटिंग खराब होऊ शकतं, म्हणून ते काढायचं. आणि हे रुटिंग हार्मोन तुम्ही वापरू शकता किंवा नसेल तर कोरफड आपल्याकडं जवळजवळ प्रत्येकाकडं असतं असते, तर ती कोरफड तुम्ही रूट रुटिंग हार्मोन म्हणून वापरू शकता. हे पानं काय होतं, काही दिवसांनी सुकायला सुरुवात होते किंवा काय, तर त्याच्यामुळं आपणच ते कमी करायचे. आपल्याला आता झाडाची एनर्जी कुठे लावायची, मुळ्या तयार करण्यावर लावायची. आणि असा स्लांटिंग कट घ्यायचा बघा, तिरपा, म्हणजे त्या मुळ्या येण्यासाठी ना तो एरिया जास्त वाढतो, म्हणजे त्याच्यासाठी असा तिरपा कट घ्यायचा. आणि नेहमी सांगितल्याप्रमाणे त्याचे ज्या गाठीचा भाग असतो ना, जो नोड एरिया म्हणतो त्याला, तर ते दोन ते तीन जिथनं पानं निघतात मातीमध्ये, निदान कम कमीत कमी ते तीन नोड एरिया किंवा कमीत कमी दोन तरी ते मातीमध्ये गेले पाहिजे तुझे, म्हणजे मग मुळ्या फुटण्यासाठी त्याला जागा जास्त मिळते. आता ह्या सदाफुलीचे पण त्याला कळ्या आलेल्या असतात, बी लागलेलं असतं, ते सगळं काढून टाकायचं आहे आपल्याला. वरचे दोन ते चार पानं शिल्लक ठेवायचे आपल्याला प्रत्येक कटिंगचे. आणि कोरफडीमध्ये बुडवायचं म्हणजे रुटिंग हार्मोनचं काम करतं कोरफड. आणि मग आपल्याला ते मातीमध्ये लावून काय करायचं आहे, व्यवस्थित दाबून ठेवायचे. आणि एक लक्षात ठेवायचं, कटिंग सगळे लावून झाल्यानंतर आपल्याला अशा ठिकाणी ठेवायचं की जिथे सहसा कुणी जाणार नाही, म्हणजे हालचाल करावी लागणार नाही आपल्याला त्या कटिंगची, हलवावे लागणार नाही किंवा कशाचा त्याला धक्का लागणार नाही. कारण की कटिंग हलले तर मग कटिंग आपले सक्सेस होत नाही. त्यामुळं ते कटिंग असं उंचावर ठेवा, तुम्ही आडबाजूला कुठेतरी ठेवा, कारण ते असे लावल्यावर आपल्याला सावलीमध्ये ठेवायचे, डायरेक्ट उन्हामध्ये नाही ठेवायचे.
आता हे स्नेक प्लांट बघा, असं तिरपा कट घ्यायचा त्याला किंवा सरळ पण घेऊन लावू शकता तुम्ही. आणि एका पानापासून स्नेक प्लांटच्या आपण चार पाच सहा जेवढं मोठं पान असेल ना एवढे रोपं तयार होतात. आता इथे पाच भाग केले बघा ह्या पानाचे मी, आणि एका कुंडीमध्ये तीन ते चार तुम्हाला पानं सहज खोचता येतात. त्याच्यापासून पण अगदी सहज रोपं तयार होतात. आणि स्नेक प्लांट तर म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढे रोपं तयार करा आणि लावा, कारण की ते ऑक्सिजन देणारं झाड आहे. वातावरणामध्ये जे दूषित वायू असतात ना ते शोषून घेतं ते आणि हवा शुद्ध करतं. ऑक्सिजन देणारं म्हणजे हवा शुद्ध करणारं झाड आहे ते. असं नासानी पण म्हणजे रिकमेंड केलेलं आहे त्या झाडाला. आता हे झामिया किंवा झिझी प्लांट म्हणतो आपण याला. याचे पण जे पानं काढलेत ना मी त्याच्यापासून पण रोपं तयार होतात. आपण मी तुम्हाला दाखवेल त्याचा पण रिझल्ट मी लावलेले आहेत. फक्त ती त्याची वाढ फार स्लो असते. त्याला आधी एक गाठ येते, मग त्याच्याजवळनं नवीन रोप तयार होतं. ग दा म्हणजे जो आपण दांडी लावली ना त्याची कटिंग, त्याला पण गाठ येणार, ह्या पानांना पण गाठ येणार आणि मग तिथनं नवीन रोप येणार. पण येतं रोप, पण खूप स्लो पेशन्स लागतो त्याला. जवळजवळ दोन महिने तर त्याला ती गाठ तयार व्हायला लागतात आणि रोप तिथनं बाहेर यायला जवळजवळ तीन ते चार महिन्याचा कालावधी लागतो. मनी प्लांट तर खूपच सोपं आहे लावायला. मनी प्लांटच्या पण प्रत्येक नोड एरियापासून मुळ्या निघतात, त्याला भरपूर एरियल रूट्स पण ऑलरेडी असतात अगोदरच, आणि एका पानापासूनच म्हणजे जवळजवळ त्याचं पण रोप तयार होतं. असे बरेच झाडं आहेत आपल्या बागेमध्ये की जे पानापासून एका पानापासून रोप तयार होतं. आपण तो पण व्हिडिओ करणार आहोत. आता हे तर खूप सुंदर झाड आहे, पर्पल हार्ट म्हणतात याला, झा जांभळ्या कलरचं, आणि आपल्या बागेला अगदी रंगीबेरंगी करून टाकतं. याचं काय करायचं, याच्या कुंड्या तयार करायच्या तुम्ही पाच सहा आणि असं मध्ये मध्ये ठेवून द्यायच्या, छान रंगीबेरंगी दिसते आपली बाग. आणि इतकं लो मेंटेनन्स झाड आहे ना हे, याचे मुळ्या पण म्हणजे याचं रोप पण लगेच तयार होतं, त्याला म्हणजे रुटीन हार्मोनची पण गरज नाही बघा. आणि तुम्ही त्याला महिनाभर पाणी नका घालू तरी पण ते तुमच्या झाड तुमच्या बागेतनं कधीच मरत नाही. म्हणजे एकदा लावलं ना तुम्ही की परत लावायची गरजच नाही आहे, असं इतकं सुंदर झाड आहे. आता सगळ्यांना यांना आपल्याला पाणी घालायचं आहे आणि मगाशीच मी सांगितलं तसं याला आपल्याला सावलीमध्ये ठेवायचं आहे, लगेच उन्हात नाही ठेवायचं. जेव्हा त्याला मुळ्या निघायला सुरुवात होईल ना मग उन्हात शिफ्ट करा तुम्ही. जवळजवळ महिना तीन आठवडे तरी त्याला तुम्ही सावलीत ठेवा. आता आपण रिझल्ट बघू. हे बघा, याच्यात पण मी हे पानं लावलेले होते आणि जवळजवळ एक दोन तीन रोपं निघालेत एकाच पानापासनं. ह्या पानाला दोन रोपं आलेले आहेत बघा. याचे फार पटकन रोपं तयार होतात. फक्त याचं असं आहे, जे पिवळ्या कलरचं जरी तुम्ही लावलं ना व्हेरिगेटेड तरी त्याला हिरवंच रोप येतं.
आता हे वडाचे रोपं काड्या खोचून पण मला खूप दिवस झालेले. मग मी काय करत असते, माझ्या बागेमध्ये कायम प्रपोगेशनचं काम चालू असतं. जेव्हा जेव्हा कटिंग करते ना, मला ना त्या काड्या अशा फेकून द्याव्याशाच वाटत नाही. मी त्या कुठेतरी खोचून ठेवते आणि ते इतके सक्सेस होतात ना कटिंग. आणि बोन्साय वगैरे करायला छान उपयोग होतो मग याचा, किंवा कुणी मागितलं तर देता पण येतात पटकन आपल्याला. कोलियस पण खूप पटकन वाढणार. कोलियसमध्ये तर आठ दिवसात रूट्स यायला सुरुवात होते. कोलियसमध्ये पाण्यात पण येतात आणि मातीमध्ये पण येतात. इंडोर प्लांट्स जास्वंदीला अजून याच्यामुळे आल्या नाही आहे. हे बघा याला पण किती सुंदर आहे हा राणी कलर. कधी कधी काय होतं, हे हायब्रिड झाडं आपल्याकडे टिकत नाही. मग असे कटिंगने आपण झाडं जर तयार करून ठेवले ना, म्हणजे आपलं जे मदर प्लांट आहे ना, मुख्य झाड, ते जरी मेलं ना काही कारणाने, खराब झालं तरी आपल्याकडं कटिंग लगेच तयार असतं. त्याच्यापासून आपल्याला दुसरे झाडं तयार करता येतात. हे झिझी प्लांट बघा केवढं त्याला आता तो बल्ब आला आहे खाली आणि आता इथनं नवीन रोप येईल. आता मी परत हे याच्यातच ठेवणार आहे काही दिवस. याचे पानं लावलेले आहेत मी, त्याच्यावर मी तारीख पण लिहिलेली आहे, आपण बघू आता. हे बघा आता याला कसे हे खाली बल्ब्स तयार झाले. काही दिवसांनी काय होईल, तिथनं नवीन रोप निघेल आणि हे पान सुकून जाईल. याच्या दोन व्हरायटी बघा, एक ग्रीन कलर आणि ब्लॅक कलर, दोन्ही पण आहेत माझ्याकडं आणि मी दोन्हींचे पण भरपूर रोपं तयार केलेले आहेत. आता हे जवळजवळ बघा बावीस जूनला मी लावलेले, सत्तावीस जून म्हणजे दोन महिने होऊन गेलेत बघा याला लावून, तरी पण अजून त्याच्यापासून रोप नाही तयार झालं. आताशी त्याचे बल्ब तयार झालेत खाली. खूप वेळ लागतो पण होतात नवीन झाडं तयार. आणि तुळशीचं पण कटिंग येतं बरं का, तुळस येते, कढीपत्ता येतं. आता कढीपत्त्याचं आपलं काढायचं राहिलं कटिंग. हे बघा तुळशीचं पण कटिंगला आता ते खराब होईल म्हणून मी पूर्ण बाहेर नाही काढलं. तुळशीची पण अशी थोडीशी हार्डवूड काढायचं, त्याचं खूप सॉफ्ट कटिंग नाही काढायचं, त्याचं पण येतं. जेड प्लांटचं पण अगदी तुम्ही छोटंसं लावा, मोठे लावा, जाड काडी लावा, सगळ्याला रूट्स येतात. छान रूट्स आलेले आहेत. आणि शेवंती तर काय आपण म्हणजे आता ह्या दिवसात तर शेवंती लावायचं काम चालू असतं आपलं. माझा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल, शेवंतीचे रोपं कसे तयार करायचे, लावायचे कसे, कलंचे आणि शेवंती. तर शेवंतीचे मी भरपूर रोपं माझे लावून झालेले आहेत. हे व्हिडिओसाठी दोन रोपं ठेवले होते, ते पण मी आज लावल. आणि कलंचेचे पण खूप रोपं तयार झालेले आहेत माझ्याकडे, बऱ्यापैकी मी लावले पण आहेत, पण अजून भरपूर रोपं आहेत शिल्लक. हे बघा किती सुंदर कलंचेचे रोपं तयार झालेले आहेत. असं बागेमध्ये ना प्रयोग करत राहायचं आपण. आपल्याकडं भरपूर रोपं असतात, भरपूर झाडं असतात, किंवा आपण मित्रमैत्रिणींकडे जातो, शेजारी पाजारी असतात, असे खूप झाडं असतात. तर आपल्याकडे एखादं झाड नसेल ना तर आपले मागायचं ना एखाद्या झाडाचं कटिंग, की मला मिळेल का याचं कटिंग. मग त्यांच्याकडे जर चांगलं वाढलेलं झाड असेल तर ते तुम्हाला देतात आणि मग नवीन रोपं आणायची गरज नाही पडत. असे एवढे सुंदर झाडं तयार होतात आपल्याकडं. अशा प्रकारे म्हणजे आपण फ्रीमध्ये आपलं कलेक्शन झाडांचं खूप वाढवू शकतो.
फक्त काही या पथ्य पाळायचे. लावताना भांडं छोटं घ्यायचं, कारण की तुम्ही जर मोठ्या कंटेनरमध्ये लावलं ना तर ते जास्त पाणी राहणार त्याच्यात आणि मग ते कटिंग आपलं सडण्याची शक्यता असते. तर मंडळी, पावसाळा संपायच्या आत कटिंग लावायला लागा, म्हणजे भरपूर झाडं तयार होतील. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. Thank you.